Good morning, नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे तेरा नोव्हेंबर, आजपासून तुळशीचे लग्न चालू होते, तर त्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आता आहे ना सकाळचा नाश्ता मी काय करणार आहे, रात्रीचा भात राहिला होता तर त्यालाच फोडणी दिलेली आहे मी आणि त्याचा मसाले भात तयार केलेला आहे. तर छान असा त्याचा आता नाश्ता करून घेते. इशू पण इथं खायला लागलेली आहे, मोबाईल बघत बघत चालू आहे तिचं. आणि हर्षू पण बसलाय तिथं. आता मी आणि हर्षू खाणार आहे, है ना हर्षू? बाय करा, बाय बाय. नाश्ता करून झाला आणि छान आता चहा ठेवलेला आहे मी. तर थंडी भरपूर पडायला लागलेली आहे इकडं. आपल्या इकडं कशी आता जानेवारीमध्ये वगैरे थंडी असते ना, तशी आत्ता इथंच पडायला लागलेली आहे. आणखीन तर नोव्हेंबर संपायचं आहे, डिसेंबर यायचं आहे. डिसेंबर जानेवारीमध्ये तर फुल थंडी राहते इकडं. आत्ता पण सगळं बाहेरच धुकंच आहे. तुम्हाला पण दाखवते मी चहा पिल्यानंतर कसं धुकंच पडलेलं आहे. आत्ता पण नऊ साडेनऊ झालेत आत्ता. तर दाखवते चहा पिल्यानंतर तुम्हाला.
तर साडेनऊ वाजलेले आहेत आणि असं धुकं दिसतंय आणखीन इकडं पण बाहेरच्या साईडला पण. आणि त्यानंतर मग मी कपडे वगैरे धुतले आणि बाहेरच्या साईडला आहे ना मग वाळत घालायला घेऊन चाललेले आहेत. वाळू पण घालून ठेवले म्हणजे कसं दिवसभर वाळतील तरी. आता साडेनऊ वाजताच धुतले होते मी कपडे, वाळतील तरी पण कपडे वाळतच नाहीत, सुकतच नाहीत, म्हणजे ऊनच पडत नाही तर ते तसेच राहतात जरा जरा.
तर कपडे वगैरे धुतले मी, आंघोळ केल्यानंतर नाश्ता केला, कपडे धुतले. आता नाश्त्याची भांडी जी आहेत ती घासणार आहे. आणि रात्री आहे ना मूग भिजत घातले होते मी, तर हे असे मूग झालेले आहेत. तर आज फक्त मूग दाल, तर हे जे मूग आहेत ना त्याचे चिले बनवणार आहे मी आज, सगळ्यांसाठी तेच बनवणार आहे. तर त्यासाठी जास्त भिजू घातलं होतं जरा. तर आधी भांडी घासून घेते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. हर्षू झोपला आता, त्याला झोपी घातलेले आणि इशू आहे इथंच खेळते. चला तर मग बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर. तर हे नाही ते मी लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे आपल्याला चिले करण्यासाठी. तर आता हे सगळं जे एवढं जे आहे ना तर मिक्सरमध्ये काढून घेते आणि कांदा आणि टोमॅटो वरतून टाकायचं नंतर आपल्याला. तर असे बॅटर तयार झालेलं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. तर त्याच्याबरोबर खाण्यासाठी ना मी चटणी तयार करते. त्यात खोबरं, थोडेसे फुटाणे घातलेले, चटणी, मीठ, थोडेसे साखर आणि दही टाकलेले, थोडं पाणी. तर आता मिक्सरला काढून घेते, चटणी आपली तयार होईल मग.
मैं तो पच्चीस में आऊंगा, मेरा तो दिल्ली में जाएगा।
तर छान चटणी तयार झाली आणि त्याला जिरी मोहरी कढीपत्त्याचा तडका पण दिलेला आहे मी आता. तर आता चिले बनवून घेऊया.
तर इशूसाठी आहे ना छोटे छोटे असे दोन तीन करून घेते आणि तिला आधी खायला देते, नंतर आमच्यासाठी कांदा आणि टोमॅटो घालून करते. तर असं बॅटर केलेलं आहे मी. तर इशूसाठी आहे ना छान असं प्लेट तयार करून दिली, म्हणजे असं केल्यानंतर जरा खात्यात लेकरं, नाही तर न रोज रोज तेच तेच बघून आहे ना खायला नको म्हणतात. तर तिला देते आता जेवायला आणि आमच्यासाठी करून घेते कांदा टोमॅटो टाकून. त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकलेले मी आणि छान मिक्स करून घेते. मीठ पण टाकून मिक्स केलेले आणि छान आता त्याचे आहे ना आपण बनवूया चिले.
तर आता गरम गरम झालेले तर खाऊन घेतो आता मी आणि फौजी पण. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. जेवण वगैरे झालं तर भांडी वगैरे घासून घेतली मी आणि त्यानंतर आता आहे ना गॅस क्लीन करते मी. तर घासणीने सगळं म्हणजे घासल्यानंतर आहे ना सगळं निघतं स्टीलच्या ह्याच्यावरती, तसंच घासत असते मी. तर गॅस वगैरे स्वच्छ करून घेतला मी आणि नीट सगळं ठेवलं व्यवस्थित तिथलं पण सगळं सामान, आणि जे राहिलं होतं ते झाकून वगैरे ठेवलं, भाजी किंवा ते चिले वगैरे राहिलेले लगेच क्लीन करून घेतलं ना म्हणजे मग ते बरं पडतं. नंतर किचनमध्ये आल्यानंतर स्वच्छ दिसल्यावर जरा काम करायला छान वाटतं, नाहीतर असंच जर दिसलं तर करू वाटत नाही मग काम. झाले आता माझं सगळं क्लीन करून.
झालं आता काम. तर थोडेफार कपडे राहिले, आता फौजींनी आंघोळ केली ती शेवटीला, तर त्यांचे कपडे राहिले तर ते धुवून टाकते मी आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. तर झालं आता जेवण वगैरे झाली, भांडे वगैरे क्लीन केली, त्याच्यानंतर गॅस ते पण क्लीन केलं सगळं. आणि फौजी उठले, जेवण वगैरे केलं त्यांनी पण, आणि त्यानंतर गेले त्यांनी पण, त्यांना काम होतं. तर त्यांची आता जो वर्दी घालतात ना त्यांनी, म्हणजे आता इथं, तर ती चेंज झालेली आहे, त्याच्यावरती ब्लेझर वगैरे आहे, काय काय आलेले ते नवीन ड्रेस, तर तेच आणण्यासाठी त्यांनी गेलेले तर सरोजिनी मार्केटला. तर आता आमचं तर सगळं आवरलेलं आहे. आणि इशूचा आणि हर्षूचा बघा कसा खेळ चाललोय. त्यांना आता दा हे सगळं आवरून ठेवते हो का, ब्लँकेट घेऊन खेळते दोघं पण, आणि हर्षू असा.
त्याने आता शी केली, त्याच्यामुळे त्याची पॅन्ट वगैरे काढली होती मी. आणि त्याने आता ब्लँकेटवर खेळायला लागले दोघं पण. त्याला आता कपडे वगैरे घालते आणि सगळं आवरून ठेवते आता. आणि माझ्या पाठीमागे चेअर आहे ना, मी बसले त्याच्यावरती पण सगळे कपडे कपडे केलेत पोरांनी. हे पण कपडे सगळे येत ना आता घडी करून ठेवते कपाटात. त्यानंतर इथलं सगळं खुर्चीवरची कपडे होते ना तर घडी करून कपाटात वगैरे ठेवली सगळी मी जिथं तिथं, आणि घेतलं इथलं सगळं आवरून. एक आणि आता सगळं माझं काम वगैरे आवरले आणि ते प- कपडे पण ठेवले सगळे करून. आणि पण आता हर्षूला आणि इशूला पण आहे ना, मी पहिल्यांदाच तो चिला खाऊ घातला तर दोघांना पण खूप आवडला. हर्षूने पण खाल्ला, एवढं तिखट असून पण त्याने खाल्ला एकदम असं हे करून. तर आता म्हणलं करत जाईन आठवड्यातून एकदा तरी हो झालंच पाहिजे मग मुगडाळीचा चिला तर दोघांसाठी तरी नक्कीच बनवत जाईन. तर खूप टेस्टी झाला होता, मी पण पहिल्यांदाच केला होता. तर बघू आता मी आणि फौजी दोघं पण म्हणजे थोडंसं डाएटकडे लक्ष देतोय. आणि कसं आपलं शरीर चांगलं असलं तरच सगळं चांगलं आहे, त्याच्यामुळं मग शरीरावर चांगलं लक्ष द्यायचं चालू आहे आमचं. आणि पोरांना पण चांगलं हेल्दी काय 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 खाऊ घालायचं पण चालू आहे. तर जसं काही करत जाईल रेसिपी वगैरे तर तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तर चला आता पोरांना झोपवते वगैरे, नाही आणखीन खेळतील तरी एक दोन वाजेपर्यंत खेळतील आणि त्याच्यानंतर मग झोपतील दोघं पण. फौजी यायला आता पाच सहा वाजतील तोपर्यंत. चला तर मग बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर.
इथं पाच वाजलेले होत्या. तर आता माझ्या स्वयंपाकाची चा तयारी चालू आहे संध्याकाळच्या. आणि ईशू आणि हर्षू आणि इथे गॅलरीमध्ये खेळत होते, त्यांना पण लक्ष द्यायचं चालू होतं माझं.
फौजी त्यांचं ते घेऊन आणि बॅग वगैरे आता फ्रेश व्हायला लागलेत. आणि शर्ट आणि पॅन्टचा कपडा शिवायला टाकला असेल बहुतेक, मी काय विचारलं नाही, फ्रेश होते बघितलं आधी ब्लेझर. आणि हर्षू आणि ईशूसाठी दोघांसाठी नाही बंदूक आणली आहे त्यांनी पन्नास रुपयाला. पन्नास रुपयाला म्हटलं बरं भेटली, आपल्या इकडे किती महाग भेटली असे बंदूक. त्याच्यातून पाणी म्हणजे बबल तसले उडवायचे वाटतं.
आल्या आल्या दोघांचं खेळायचं चालू होतं, ईशूचं आणि हर्षूचं पण. ईशू ते बबल उडवत होती. त्यानंतर आमची जेवणं झाली, सगळं आवरलं आणि फौजी पण ड्युटीला चाललेच होते आता. चला तर मग या ब्लॉगचा इथेच एंड करते. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.